म्यानातून उसळे तलवारीची पात, vedat marathe vir daudale sat. कुसुमाग्रजांची ही कविता ऐकली की आठवतात ते सरसेनापती प्रतापराव गुजर व त्यांच्यासोबत धारातीर्थी पडलेले सहा मावळे. ऐन राज्याभिषेकाच्या वेळी विजापुरी सरदार बहलोल खान स्वराज्यावर चालून आला होता. त्याला थोपवण्याची जबाबदारी महाराजांनी खुद्द सरसेनापती प्रतापराव गुजरांच्यावर दिली होती. त्यांनी बहलोल खानास पराभूत देखील केले, पण तो शरण आल्यामुळे त्याला सोडून दिले. त्यामुळे महाराज खूप चिडले. त्यांनी प्रतापरावास एक खरमरीत पत्र लिहिले व त्यांना बजावले की बहलोल खानास गर्दीस मिळवल्याशिवाय आम्हाला तोंड दाखवू नका. हीच सल मनात ठेवून प्रतापराव गुजर व त्यांच्यासोबत सहा सरदार मिळून त्यांनी नेसरीच्या खिंडीत बहलोल खानावर हल्ला चढवला आणि त्यात ते धारातीर्थी पडले. नमस्कार, स्वागत आहे तुमचं बिनधास्त चर्चामध्ये.
स्वराज्याचे तिसरे सरसेनापती प्रतापराव गुजर व सहा वीरांचा डोळे दिपवणारा नेसरीच्या खिंडीतील पराक्रम, त्यामागील नेमका इतिहास आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळापासूनच प्रतापराव स्वराज्यात सामील होते, पण त्यांचा पराक्रम नावारूपाला आला, आला तर त्यांनी मिर्झाराजे जयसिंगावर केलेल्या हल्ल्यामुळे. झालेलं असं की मिर्झाराजे जयसिंग स्वराज्यावर चालून आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना हर प्रकारे सेवा देण्याचा प्रयत्न केला होता, पण महाराजांचा एकही प्रयत्न पूर्णत्वास गेला नाही. अनेक सरदार मिर्झाराजावर चिडूनच होते, पण एके रात्री कुडतोजी म्हणजे प्रतापराव गुजर यांनी निडरपणे एकट्याने मिर्झाराजाच्या छावणीवर हल्ला केला होता. गस्तीचे पथक चुकवून मिर्झाराजाच्या छावणीपर्यंत ते पोहोचले होते, पण मिर्झाराजा जयसिंग सावध होता, त्यामुळे त्यांनी त्यांना प्रतापरावांना अटक केली व म्हणाला प्रतापरावांना की आमच्यात सामील व्हा, स्वर्ग हासिल होईल. पण प्रतापराव देखील त्यांना बजावले की आमचा स्वर्ग महाराजांच्या चरणापाशीच.
मिर्झा राजांनी कुडतोजीरावांना बिनशर्त सोडून दिले. कुडतोजीरावांचा हा दैदिप्यमान पराक्रम पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना प्रतापराव हा किताब दिला आणि त्यांचा गौरव केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांमध्ये झालेल्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांना तेवीस किल्ले त्यांना द्यायचे होते. तसेच त्यांच्याकडून लढून विजापूरचा काही भाग त्यांना मुघलांना जोडून द्यावायचा होता. पण जर आदिलशाही मुघलांकडे गेली तर त्यांना दक्षिणेतून विरोध करणारं कोणीच राहणार नाही. या हेतूने छत्रपती शिवाजी महाराजांनी सरसेनापती नेताजी पालकरांना आदिलशाहीकडे पाठवलं. त्यांना आदिलशाही झुंजती ठेवायला सांगितली.
नेताजी पालकर यांनी आदिलशाही झुंजती ठेवली, पण त्याचवेळी स्वराज्यात सरसेनापती पद हे रिक्तच होते. महाराजांनी प्रतापराव गुजर यांना सरसेनापतीपदी नियुक्त केले. तहात ठरल्याप्रमाणे महाराज ज्यावेळी आग्र्याला गेले त्यावेळी सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी डोळ्यात तेल घालून स्वराज्याचे रक्षण केले. महाराज ज्यावेळी आग्रा भेटीहून स्वराज्यात परत आले त्यावेळी तहात गेलेले सर्व किल्ले स्वराज्यात आणण्याची जबाबदारी सरसेनापती म्हणून प्रतापराव गुजर यांच्याकडे होती. ती जबाबदारी त्यांनी अगदी चोखपणे पार पाडली होती. तहात गेलेले जवळपास सर्वच किल्ले राज्याभिषेक पूर्ण होईपर्यंत स्वराज्यात सामील झाले होते.
पण राज्याभिषेकाच्या पूर्वसंध्येला विजापुरी सरदार बहलोल खान हा स्वराज्यावर चालून आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सरसेनापती प्रतापराव गुजरांवर बहलोल खानास थोपवण्याची जबाबदारी दिली. महाराजांनी प्रतापरावांना अगदी निक्षून सांगितलं होतं की त्या बहलोल खानांना सोडू नका, त्याला मातीत मिळवा. बहलोल खान हा विजापुरी सरदार अफजल खाना इतकाच धिप्पाड होता. बारा हजाराचं सैन्य घेऊन तो स्वराज्यावर चालून आला होता. मिरज मार्गे kolhapur वर हल्ला करायचा असा त्याचा इरादा होता. पण प्रतापरावांनी त्याच्यावर गनिमी कावा करायचं ठरवलं. त्याची छावणी एका तलावाजवळ पडली होती. त्यावेळी प्रतापरावांनी त्या तलावावर कब्जा केला आणि छावणीपर्यंत पाणीच पोहोचू दिले नाही. बेजार झालेले सैन्य पाण्याविना अगदी तडफडत होते. त्यामुळे त्यांनी मराठ्यांना हल्ला करायचं ठरवलं. पण प्रतापरावांनी त्याची पार लंगडी तोड केली. सैन्य पाण्यामुळे बेजार झालं होतं, त्यामुळे बहलोल खानाने देखील शरणागती पत्करली.
शरण आलेल्यास मारायचे नाही असा स्वराज्यातील एक अलिखित नियम होता. त्या नियमास प्रमाण धरून सरसेनापती प्रताप प्रतापराव गुजर यांनी बहलोलखानास अभय दिले होते. तर त्यांना सांगितले होते की परत स्वराज्याकडे वाकड्या नजरेने बघायचे नाही आणि त्यांना सोडून दिले. ही बातमी महाराजांना समजली त्यावेळेला महाराज खूप चिडले व त्यांना एक खरमरीत पत्र लिहिले. ये तो सिपाहीगिरी केली, ही सेनापतिगिरी कुठली, चला काय निमित्त केले? आम्ही बहलोलखानास गर्दीस मिळवण्याचे आदेश दिले होते, आपण त्यांना सोडून दिले. त्याला गर्दीस मिळवल्याशिवाय रायगडावरती आम्हास तोंड दाखवू नये.
हे पत्र वाचताच प्रतापरावांना बहलोल खानाला सोडल्याचे खूप दुःख वाटले. पण प्रतापराव आता बहलोल खानास मातीत मिळवल्याशिवाय काही गप्प बसणार नव्हते. इकडे बहलोल खान सुद्धा वीस हजार फौजीनिशी स्वराज्यात धुमाकूळ घालत होता. ही बातमी ऐकताच प्रतापरावांना खूप राग आला. त्यांचा व त्यांच्या फौजेचा तळ kolhapur नजीक गड इंग्रजमधील सामानगडावर पडला होता. दिवस होता चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर. रात्रीच्या गर्द अंधारात प्रतापराव शेकोटी करून बसले होते. प्रतापरावांच्या डोळ्यातून जणू ठिणग्याच पडत होत्या. इतक्यात एक हेर खबर देतो की बहलोल खानाची छावणी नेसरीच्या खिंडीत पडली आहे. क्षणाचाही विलंब नव्हता प्रतापराव घोड्याची टाच मारतात आणि नेसरीच्या खिंडीच्या दिशेने निघतात. आपल्या धन्याचा म्हणजे छत्रपती शिवरायांचा आपल्यावर राग आहे ही एकच गोष्ट जणू प्रतापरावांच्या मनाला पोखरत होती.
आपले सरनोबत सरसेनापती एकटेच निघालेत हे पाहून त्यांच्यासोबत आणखी सहा सरदार घोड्यावर बसून लगेच निघतात. ते सहा वीर म्हणजे विसोजी बल्लाळ, विठोजी शिंदे, विठ्ठल अत्रे, कृष्णाजी भास्कर, दीपाजी राऊतराव आणि सिद्धी हिलाल.
सगळ्यांच्या डोळ्यातून जणू आगीचे लोळच पडत होते. आपण फक्त सात जण आहोत, समोर वीस हजाराची फौज आहे, याचे त्या सात जणांना भानच नव्हतं. बहलोल खानास ठार मारायचा आणि महाराजांना मुजरा करायला रायगड गाठायचा, फक्त हेच ध्येय मनात ठेवून ते सात वीर बहलोल खानाच्या छावणीवर तुटून पडले. या सात वीरांनी छावणीवर केलेल्या हल्ल्यामुळे छावणीत अगदी हल्लकल्लोळ माजला होता. ते सात वीर म्हणजे जणू काळ भैरवच भासत होते. समोर येणाऱ्या प्रत्येक सैनिकाला कापत कापत यांनी छावणीत प्रवेश केला होता. इतक्यात सगळी छावणी जागी झाली होती. पण आपल्यावर नेमका किती हल किती जणांनी हल्ला केला आहे हे काही समजायला मार्ग नव्हते. इतकी कापाकापी या सात जणांनी केली होती. पण नंतर बहलोल खानास समजतं की प्रतापराव गुजर व आणखी सहा सरदारांनी अशा एकूण सात जणांनी छावणीवर हल्ला केला आहे. त्यावेळी बहलोल खान तीर कमानधारकास बोलावतो व प्रतापरावांवर नेम धरून बाण चालवण्यास सांगतो.
बाण थेट प्रतापरावांच्या छाताडात घुसतो, पण त्यांची तलवार काही थांबत नाही.
फक्त सात जणांचा वीस हजार सैन्यासमोर टिकावं लागणं अगदी कठीण होतं. एकामागोमाग सातच्या सात वीर धारातीर्थी पडले. आपला धनी आपल्यावर रागावला आहे आणि म्हणून अगदी मृत्यूसोबत लढण्याचं धाडस सरसेनापती प्रतापरावांनी केलं होतं.
ही बातमी महाराजांना कळाली आणि महाराज गहिवरले. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. हे काय करून बसलात प्रतापराव? आमचे शब्द तुम्हाला इतके लागतील असं आम्हाला वाटलं नव्हतं. आम्ही त्या बहलोल खानास मातीत मिळवू, पण आमच्यावर जीव ओवाळून टाकणारे आमचे सरनोबत प्रतापराव आम्हाला परत कसे मिळतील, असे उद्गार महाराजांनी काढले. खरंच म्यानातून उसळे तलवारीची पात, vedat marathe vir daudale sat. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले. रकबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात. आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना, अपमान बुजवण्या सात अर्पुनी माना. छावणीत शिरले थेट भेट गनिमांना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात. खालून आग वर आग आग बाजूनी, समशेर उसळली सहस्त्र कुर इमानी. गर्दीत लोपले सात जीव ते मानी, खगसात जळाले अभिमानी वनव्यात. दगडावर दिसतील अजूनी ते तल्याटाचा, ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा. क्षितिजावर उठतो अजूनी मेघ मातीचा, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात. म्यानातून उसळे तलवारीची पात, vedat marathe vir daudale sat. खरंच कुसुमाग्रजांनी लिहिलेली ही कविता या पराक्रमाला अगदी सार्थ ठरवते.
आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.